तुमचं हे पीठ एकदाच बनवून ठेवू शकता तुम्ही इडलीचं. 5 ते 10 दिवस फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकता. जेव्हाही झटपट नाश्त्याला बनवायचं असेल तर पीठ काढलं की नाश्त्याचे प्रकार अगदी झटपट तयार होतील. तर आज आपण उन्हाळ्याच्या दिवसामध्ये इडली डोशाचं परफेक्ट मेजरिंग पीठ तयार कसं करायचं ते बघणार आहोत, रेसिपी बघणार आहोत. इडली डोशाचा तांदूळ कोणता घ्यावा, तो किती वेळ भिजवा, परफेक्ट फर्मेंट करण्यासाठी कोणत्या टिप्स वापरायच्या, हे कोणत्या टिप्स रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. त्या इडलीसोबत आपण खाण्यासाठी नारळाची चटणी देखील केलेली आहे. मस्त अशी नारळाची चटणी बनवून तयार होते, तीसुद्धा आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. नारळाची चटणी त्या व्हिडिओ आहे तो शेवटपर्यंत नक्की बघा. सेम पिठापासून इडली बघा जाळीदार, पांढरी शुभ्र जाळीदार, अगदी हलकी फुलकी झालेली आहे. इडली बघा अगदी स्पॉन्जी मस्त पांढरी शुभ्र तयार झालेली आहे. आणि आपण इडली डोशाचं स्टोअर कसं पीठ करायचं फ्रीजमध्ये आणि पदार्थ कोणते कोणते बनवायचे इडलीच्या पिठापासून ते बघणार आज. आणि व्हिडिओ आहे तो शेवटपर्यंत नक्की बघा, स्किप न करता. आता माझा तुम्हाला मुलगा सांगेल इडली कशी झाली ते टेस्ट करून.
कार्तिक, इडली घे, खाऊन दाखव. छान, खूप छान.
अशा छान छान रेसिपीसाठी VaishnaviRecipe चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. चला तर मग वेळ न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. इडली करण्यासाठी इथे मी जुने रेशनचे तांदूळ घेतलेले आहेत. तर इथे आपण या ग्लासने 3 ग्लास तांदूळ घेतलेला आहे. जुने तांदूळ म्हणजे काय, जे आपण भात बनवल्यानंतर सुटसुटीत होतो तो तांदूळ. तुम्ही इंद्रायणी तांदूळ वापरू नका, त्याचा चिकट भात होतो. तुम्ही सुरती कोलम वगैरे तांदूळ वापरू शकता, त्याचीसुद्धा इडली खूप छान होते. इथे मी 3 ग्लास घेतलेला आहे तांदूळ, त्यासाठी 1 ग्लास उडदाची डाळ घेतलेली आहे, म्हणजे 3 1 प्रमाण घेतले. तुम्ही ज्या कुठल्या भांड्याने तांदूळ किंवा डाळ मोजून घेसाल 3:1 प्रमाण घ्यायचं. आणि आपल्याला डाळ आणि तांदूळ 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे, कारण पावडर वगैरे असते ती सर्व निघून जाते स्वच्छ धुतल्यानंतर. आता ह्याच्यामध्ये आता आपल्याला बुडेल इतपत पाणी टाकायचं आहे डाळ तांदळामध्ये. इथे मी डाळ आणि तांदळामध्ये बुडेल इतपत पाणी टाकते. सोबतच अर्धा चमचा इथे आपण मेथीदाणा घेतलेला आहे. मेथीदाणा घातल्यावर पीठ एकतर चवीला छान होतं आणि हे पीठ फर्मेंट होण्यासाठी मदत होते. साधारण 1-4 तासासाठी भिजत ठेवायचे डाळ तांदूळ. सध्या उन्हाचे दिवस सुरू आहे असल्यामुळे याला जास्त वेळ भिजत ठेवायची गरज लागत नाही. आणि जे भिजण्यासाठी आपल्याला किचन प्लॅटफॉर्मवरतीच ठेवायचं, आपण तिथे थोडंसं वातावरण उष्ण असतं, पाणी थोडंसं कोमट होतं आणि यामध्ये तुमचं डाळ तांदूळ भिजले जातात. बघा साधारण 4 तास झालेले आहेत. तुमच्याकडे जास्त वेळ असेल तर तुम्ही रात्रभर देखील डाळ तांदूळ भिजत ठेवू शकता. आता काय करायचं, डाळ तांदळामधलं आंबवलेलं पाणी आहे ना ते अजिबात टाकून द्यायचं नाही, कारण ते आपण आपल्याला पाणी वाटण्यासाठी वापरायचं, कारण यामध्ये व्यवस्थित फर्मेंट झाल्यामुळे मस्त आंबटपणा असतो आणि हे पाणी वापरून आपल्याला पीठ जेव्हा आपण तुमचं पीठ फर्मेंट व्हायला फार जास्त वेळ लागत नाही. आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला डाळ टाकायची
आणि आपल्याला पळीभर आंबवलेलं पाणी घालायचं डाळ तांदळामध्ये आणि मिक्सरला जमेल तितकं बारीक पेस्ट आपल्याला करून घ्यायची आहे. पेस्ट कशी करायची तयार करायची, हातावर घेतलं तर अगदी लोण्याप्रमाणे मौसूद लागलं पाहिजे. तर तुम्हाला जर जवळ वाटत असेल तर पुन्हा मिक्सरला भांड्यामध्ये फिरवून घेऊ शकता. आता इथे मी घेतलेल्या डाळ झाली वाटून. आता इथे मी तांदूळ वाटायला घेते. 2 ते 3 पळी आपल्याला मिक्सरमध्ये तांदूळ टाकायचे भिजलेले आणि थोडंसं पाणी टाकून आपल्याला बारीक ह्याची पेस्ट करून घ्यायची जमेल तितकी. बघू शकताय याप्रमाणे लोण्याप्रमाणे छान ह्याला वाटून घ्यायचे. आता इथे सर्व राहिलेले तांदूळ देखील मी या पद्धतीनेच वाटून घेत आहे. तर इथे तांदूळ देखील वाटून झाले आहेत. इथे मी 1 कप पोहे घेतलेले आहेत किंवा तुम्ही वाटीने सुद्धा 1 वाटी पोहे घेऊ शकता. आता हे पोहे आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे. स्वच्छ धुवून घेतल्यानंतर थोडंसं ह्याच्यामध्ये पाणी टाकायचं, साधारण अर्धा ग्लास. आपल्याला भिजत ठेवायचे पोहे. आता ह्याला 2 ते 3 मिनिट ह्याला पोह्याला छान भिजत ठेवलेले आहेत. पोहे देखील भिजलेले आहेत. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला पाण्यासकट हे पोहे काढून घ्यायचे आहेत आणि आपल्याला जमेल तितकी पेस्ट ह्याची करून घ्यायची पोहेची सुद्धा, आपण ज्याप्रमाणे डाळ वाटून घेतली त्याप्रमाणेच. आता ह्याच्यामध्ये मी पोहे वाटून घेतलेले ते सुद्धा आपल्याला काढून घ्यायचं डाळ तांदूळ आपण ज्यामध्ये पीठ फर्मेंट करायचं त्यामध्ये. आणि हे आता आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे या पद्धतीने पळीने एकसारखं एक 2 ते 3 मिनिट याला मिक्स करत राहायचं आहे. आता याला एकाच डायरेक्शनमध्ये 2 ते 3 मिनिट मस्त फिरवून घेतलेलं आहे पळीने. रंगसुद्धा बघू शकता पांढरा शुभ्र आलेला आहे. आता हे भांडं तुम्हाला थोडंसं मोठं घ्यायचं आहे. कधी कधी ओव्हरफ्लो होतं हे पीठ, कधी पीठ बाहेर येतं. भांडं घेताना थोडंसं मोठं घ्या. आता याला झाकून ठेवून आपल्याला एक 4 ते 5 साठी झाकून ठेवायचं पीठ, किंवा तुम्ही रात्रभर देखील ठेवू शकता. आता बघू शकताय पीठ देखील उन्हाळ्यामध्ये लवकर फर्मेंट होतं. तर हे साधारण आपण हे पीठ साधारण 4 ते 5 तासासाठी अगदी वरपर्यंत हे पीठ फुलून आलेलं आहे. मस्त याला जाळी देखील पडलेली आहे, दिसत असेल. सध्या उन्हाळ्याचे दिवस सुरू असल्यामुळे वातावरण थोडंसं गरम असतं आणि गरम वातावरण उन्हाळ्याच्या दिवसामध्ये पटकन फर्मेंट होतं. अगदी वरपर्यंत ओव्हरफ्लो झालेला आहे, बघू शकता. मस्त वरपर्यंत याला जाळी देखील आलेली आहे. अजिबात सोडा, इनो, दही घालण्याची गरज नाही. अगदी तुमचं नॅचरल पारंपरिक पद्धतीने नाश्त्याचं पीठ तयार झालेलं आहे. संपूर्ण तयार केल्यानंतर फ्रीजमध्ये घट्ट झाकण लावून 5 ते 6 दिवस तुम्ही स्टोअर करू शकता.
मी डब्यामधलं पीठ आहे ते एका पातेल्यामध्ये ट्रान्सफर केलं, मला जेवढ्या इडल्या करायच्या त्यानुसार. आणि ह्याच्यामध्ये थोडंसं अगदी अर्धा कप पाणी टाकलेलं आहे आणि ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचे. आपण जेवढ्या पातेल्यामध्ये पीठ काढून ठेवलं आहे सगळ्या ह्याच्यामध्ये मिक्स करायचं नाही आणि याला मिक्स करून घ्यायचे. हे पीठ 5 5 मिनिट तुम्ही फ्रीजमध्ये बाहेर काढायचं. यापासून तुम्ही इडली, डोसे, आप्पे, उत्तप्पा यापेक्षा वेगवेगळे तुम्ही नाश्त्याचे प्रकार करू शकता. तर लागेल तसं हे पीठ दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आणि आपल्याला इडली, डोसे, उत्तप्पा, साऊथ इंडियन जे पदार्थ असतात ते तुम्ही या पिठापासून करू शकता. इथे आपलं पीठ देखील इडलीचं बनवून तयार झालेलं आहे.
इथे आपलं इडलीचं पीठ रेडी झालेलं आहे. आता आपल्याला सुरुवातीला भांड्याला म्हणजे इडलीच्या स्टँड आहे ते आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे ब्रशने किंवा हाताने सुद्धा लावू शकता, बोटाने तुम्ही. आणि आपल्याला म्हणजे काय होतं, तेल लावल्यामुळे पटकन इडली निघते आणि भांड्याला सुद्धा चिटकत नाही. तेल लावायचं आहे सुरुवातीला आणि आपल्याला या इडली स्टँडमध्ये आपल्याला पीठ आहे ते ओतून घ्यायचं आहे पळीने, या पद्धतीने बघू शकताय. असं ओतून घ्यायचं हे पीठ पळीने, अगदी भरगच्च देखील भरायचं नाही. बघू शकता या पद्धतीने अर्धा पळी टाकायचं आहे, म्हणजे इडलीसुद्धा फुगायला जागा लागते या पद्धतीने. इथे आपले स्टँड देखील रेडी झालेले आहेत. इथे मी गॅसवरती मीडियम गॅस करून इडली पात्र ठेवलेलं आहे. खाली पाणी टाकायचं तळाशी आणि ह्याच्यामध्ये इडली स्टँड आहे ते तिन्ही ठेवून द्यायचे आहेत. किंवा तुम्ही तुमच्याकडे जे कुठले इडली पात्र असेल त्यात तुम्ही इडली बनवू शकता. आणि ह्याला झाकण ठेवून आता आपल्याला 5 ते 10 मिनिट इडली आहे आपल्याला ही वाफवून घ्यायची, म्हणजे शिजवून घ्यायची. तिकडे आपली इडली होते तर आपण खाण्यासाठी चटणी करायला घेऊयात नारळाची. नारळाची चटणी करण्यासाठी इथे मी ओला नारळ 1 वाटी घेतलेला आहे पातळ स्लाइस करून, 1 इंच तुकडा डाळवे घेतलेले आहेत 1-2 चमचे. मी इथे लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या 5-6, हिरव्या मिरच्या 5-6 घेतलेल्या आहेत, 1 वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत भाजून साल काढून घेतलेले आहे, मुठभर कोथिंबीर आणि इथे मी कढीपत्ता घेतलेला आहे. आता इथे एक मोठं मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये आता आपल्याला सुरुवातीला मूठभर आपण जी कोथिंबीर आहे धुवून घेतलेली ती टाकायची. कोथिंबीर टाकल्यानंतर इथे कढीपत्त्याचे पाने टाकायचे तोडून आणि इथे आपण 1 वाटी ओला नारळ घेतलेला आहे चिरून पातळ स्लाइस करून तो टाकायचा, डाळवे टाकायचे, हिरव्या मिरच्या टाकायच्या. हिरव्या मिरचीचं प्रमाण तुम्ही कमी अधिक करू शकता, कधी किती तुम्हाला तिखट हवं आहे त्यानुसार. आणि डाळवे टाकायचे आणि 1 इंचाचा तुकडा. आपली चटणी छान अशी आंबट लागावी, मस्त अशी आंबट ही, त्यासाठी इथे मी 2 चमचे फ्रेश असं घरी लावलेलं दही टाकलेलं आहे आणि 1 वाटी आपल्याला पाणी टाकायचे. छान असं बारीक होईल पाणी टाकल्यामुळे. आता इथे मी मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे, हे बंद चालू करून 2 ते 3 मिनिट याला छान मिक्स करून घेतलेला, पेस्ट करून घेतलेली आहे याची. या पूर्ण ह्याची चटणी ते आपली नारळाची देखील बनवून तयार झाली. आता एका भांड्यामध्ये आपल्याला ही चटणी काढून घ्यायची आहे आणि आपल्याला भांड्याला जी चटणी लागलेली आहे ते सुद्धा पाणी टाकायचं आणि विसरून टाकायचं ह्याच्यामध्ये पाणी. तुम्हाला कशी घट्ट पातळ हवी आहे त्यानुसार तुम्ही हे चटणी करू शकता, पण पातळ ही चटणी छान लागते.
जास्त घट्ट ठेवायची नाही. इथे बघू शकता, इथे आपली नारळाची चटणी देखील मस्त अशी बनवून तयार झालेली आहे. तर इथे इडली सोबत खाण्यासाठी तुमची नारळाची चटणी देखील बनवून तयार झाली आहे. आता आपण तडका देणार आहोत चटणीला नारळाच्या. इथे एक पळी तेल टाकलेलं आहे कॅटलीतली, अर्धा चमचा मोहरी टाकायची, चिमूटभर हिंग टाकायचा आणि एक लाल मिरची टाकायची असेल तर. आणि इथे आपल्याला उडदाची डाळ टाकायची अर्धा चमचा आणि ह्याला छान असं फोडणी आहे ते आपल्याला या चटणीवरती टाकायची नारळाची. मस्त अशी चुरचुरीत देखील फोडणी बसलेली देखील आहे नारळाची चटणीला. इथे आपली मस्त अशी नारळाची चटणी देखील बनवून तयार आहे. बनवायला फार काही वेळ लागत नाही, अगदी झटपट बनवून तयार होते. मस्त अशी तुमची इडलीसोबत खाण्यासाठी नारळाची चटणी अगदी 2 ते 3 मिनिटात बनवून तयार झालेली आहे. आता ही नारळाची चटणी आपण बाजूला ठेवून देणार आहोत. आता तर इथे आपण एक 5 ते 10 मिनिट ही इडली देखील वाफवून घेतलेली आहे. मी इडली आहे ते खाली पूर्ण इडली पात्र ठेवलेलं आहे. वाफवल्यानंतर गॅस बंद केलेला आणि इथे आपण स्टँड जे इडली पात्रामधून स्टँड आहे ते काढून घेणार आहोत. आणि इडली आहे ते इडली पात्रातून काढल्यानंतर आपल्याला एक 5 ते 10 मिनिट पूर्णपणे थंड करून घ्यायची आहे. इडली गरम असताना काढायची नाही, तुटू शकतात आणि नीट निघत नाही, त्याच्याकरता आपल्याला हे करून घ्यायचे थंड करून. आता इथे 5 ते 10 मिनिटांनंतर आता आपण इडली काढणार आहोत. चमचा घ्यायचा आहे असा टोकदार ह्याचा आणि याला आपल्याला जे बाजूचे एजेस असतात ते आपल्याला ह्याने मोकळे करून घ्यायचे. इथे बघू शकता अगदी एकच मिनिटात ही इडली निघते इडली पात्रापासून. बघू शकता अगदी जाळी देखील सुंदर पडलेली आहे इडलीला आपल्या. इडल्यासुद्धा याच पद्धतीने इथं राहिलेल्या देखील मी काढून घेत आहे इडली पात्रातून. आता तुम्हाला एक इडली दाखवते, बघू शकता किती हलकी फुलकी मस्त अशी पांढरी शुभ्र तयार झालेली आहे. बघू शकता इडलीसुद्धा दाबल्यानंतर अगदी त्याचा तो आकार घेते. आता तुम्हाला इडली तोडून सुद्धा दाखवते, अगदी कापसासारखी मऊ लुसलुशीत मस्त तयार झालेली आहे. बघू शकता स्पॉन्जी तयार झालेली आहे, हलकी फुलकी मस्त जाळीदार तयार झालेली आहे. अजिबात कुठे अगदी अशी घट्ट वगैरे होते, काय काय वेळेस फुगत नाही इडली, तशी झालेली नाही. अगदी मस्त हलकी फुलकी टम्म फुगलेली आहे इडलीसुद्धा. जाळी बघू शकताय अगदी मस्त पडलेली आहे इडलीला. छान अशी परफेक्ट आपली इथे इडली तयार झालेली आहे. अगदी परफेक्ट जाळीदार इडली तुमची तयार झाली आहे. उन्हाळ्याच्या दिवसांत पीठ कसं तयार करायचं, त्यापासून इडल्या तयार कशा करायच्या, चटणी कशी करायची, सेम पिठापासून तुम्ही आंबोळ्या, डोसा, आप्पे तयार किंवा उत्तप्पा करू शकता. फ्रीजमध्ये पीठ स्टोअर करू शकता. जेव्हा नाश्त्यासाठी झटपट काहीतरी बनवायचं असेल, इच्छा असेल खायची तर अजिबात सोडा इनो तुम्ही बनवू शकता पटकन नाश्त्याचे प्रकार. अजिबात सोडा इनो दही घालण्याची अजिबात गरज नाही. इडलीचं पीठ तयार केलेलं आहे, बघू शकता तुम्ही.
सोडा इनो न घालता अगदी पांढरी शुभ्र मऊ लुसलुशीत इडली बनवून तयार झालेली आहे.
कार्तिक, इडली घे, खाऊन दाखव.
आता तुम्हाला माझाच मुलगा टेस्ट करून सांगेल इडली कशी झाली ते. तुम्हाला लक्षात असेल त्याच्या सांगण्यावरून तो काय म्हणतोय तो.
छान, खूप छान.
या पद्धतीने तुम्हीसुद्धा इडली नक्की करून बघा. अशा छान छान रेसिपीसाठी VaishnaviRecipe चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन आहे त्याला क्लिक करा. जास्तीत जास्त जणांपर्यंत ही रेसिपी शेअर करा. वेळात वेळ काढून माझी रेसिपी पाहिल्याबद्दल तुमचं मनापासून धन्यवाद. चला तर पुन्हा अशा रेसिपीमध्ये भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.